का दिन है। आज इतिहास तो Ayodhya में लिखा ही जा रहा है।
इसी संकल्प के साथ आज इस।
आकाश को बलिदानों की पृष्ठभूमि पर।
याचा आनंद शब्दामध्ये वर्णनच करता येत नाही. हा आनंदाचा क्षण आहे. आनंदाचे हे क्षण प्रभू रामाच्या प्राणप्रतिष्ठेच्या दर्शनाने मला वाटतं की जीवन सार्थकही झालं, पावनही झालं. एक karsewak म्हणून प्रभू रामाच्या मंदिर निर्माणासाठी सियावर रामचंद्र की जय म्हणत कारसेवकात जाण्याचा योग आला, सौभाग्य प्राप्त झालं. सौगंध राम की खाते हैं मंदिर यही बनाएंगे, हा जयघोष करत करत आज प्राणप्रतिष्ठेचा 22 जानेवारी 2024 चा मुहूर्त, खूप आनंद होतोय. आज सर्व karsewak राम भक्तांसोबत, माझ्या धर्मपत्नीसोबत सौ सपना मुनगंटीवार सोबत आहे आणि आम्ही आता काळाराम मंदिरात पूजा केली, देवाचा आशीर्वाद मागितला की प्रभू राम हा आता जन्मस्थानावर विराजमान झाला आहे. प्रभू रामाच्या आदर्शावर विश्वगौरव देशनायक राष्ट्रपुरुष युगपुरुष नरेंद्र मोदीजी संकल्प करताय जगामध्ये भारताचा गौरव वाढवण्याचा, तर यामध्ये चंद्रपूरचंही योगदान असेल. हे मंदिर बघताना या मंदिराचे सर्व लाकडी काम, द्वार हे चंद्रपूरच्या सागापासून, काष्टापासून बनले आहे आणि तोही आनंद होतोय. मी प्रभू रामाच्या डोळ्यामध्ये चंद्रपूरचा आशीर्वाद बघतोय. हा चंद्रपूरकरांना दिलेला आशीर्वाद, गडचिरोलीकरांना दिलेला आशीर्वाद हा आमच्यासाठी एक आशीर्वादाची ऊर्जा निर्माण करेल.